तरी आम्ही आमचा जीव धोक्यात घालून येतो, पण आमच्या ज्या मौल्यवान आम्ही जे एवढे वर्ष कष्टाने कमवलेलं जे आम्ही आता एका क्षणात गमावलंय ते आम्ही काढायला आम्ही स्वतः येतो, पण तुम्ही थोडीशी आम्हाला मदत करा.
नाही नाही नाही, त्यानं बघितलं पण नाही. तो हा बघा बंगला बंद करून तो निघून गेला. आम्हाला बघितलं पण नाही जिवंत किती आहेत, मेलेत किती बघितलं.
घेत होतो तेव्हा जागे मालकनी आम्हाला सतत वारंवार आम्ही जेव्हा जागा नावावर करण्यासाठी जी प्रोसेस करणार होतो त्याच्यासाठी आम्हाला जो खर्च सांगितला गेला होता त्याच्यामध्ये जागे मालकाने अडथळा आणला. 50 रूममधले 25 फ्लॅट विकले गेलेत, बाकीचे 25 फ्लॅट जागा मालक आणि बिल्डरचे आहेत. मग आज जर त्यांना BMC notice असल्यामुळे जर त्यांचे ह्या माणसांचे जे जीव गेलेले आहेत त्याला कारणीभूत कोण?
करून, कारण का इथे मोस्ट ऑफ वेळेला विरारमध्ये ही कंडिशन आहे की जरा पाऊस आला की शॉर्ट सर्किट सुरुवात होतात, तर आम्ही हे खूप बघितले तिथे. त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदा असंच वाटलं की शॉर्ट सर्किट झालं किंवा
काय कालच्यापासून रस्त्यावर पडली हो, कशाची सोय नाही दिली आम्हाला. सर्व वस्तू आमच्या घरामध्ये आहे, बिस्तरा सकट ते कपड्यांसकट.
लोक पण गेली त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये लोक आम्हाला वाटलं नव्हतं की एवढी गेली असतील, पण आत्ता अक्षरशः एवढी बाहेर पडतायत ना की आम्हाला पण हे होतं की एवढी माणसं कशी काय दगावली गेली.
नमस्कार, रात्रीचे जवळपास 11 वाजलेले आहेत आणि आपण पाहू शकता की रेस्क्यू ऑपरेशन अद्यापही सुरू आहे. काल रात्री म्हणजे जवळपास आता 24 तास उलटायला आलेले आहेत या घटनेला. काल रात्री 11:45च्या सुमारास जे आहे आपण पाहू शकतो रमाबाई अपार्टमेंटचा एक भाग अचानक पडला आणि पडल्यानंतर तो एका चाळीवर पडला आणि जवळपास 20 ते 25 जण या संपूर्ण मलब्याखाली दबले होते. आजच्या संपूर्ण दिवसामध्ये जे आहेत ते 11 जण सापडले, त्याच्यामधून मायलेकी ज्या आहेत त्या मयत झाल्या आणि त्यानंतर आता दुर्दैवी घटना आणखी घडते आहे की एकानंतर एक जे आहेत ते मृतदेह बाहेर पडत आहेत. ही इमारत दुपारच्या वेळेस खाली करण्यात आली, त्याच्या बाजूची इमारत रिकामी करण्यात आली आणि आता म्हटलं जातं की हा बंगला देखील आता रिकामी करण्यात येणार आहे आणि हा संपूर्ण भाग जो आहे तो तोडून काढण्यात येणार आहे. परंतु जेव्हा आम्ही या संपूर्ण गोष्टीची माहिती घेत होतो तेव्हा एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट झाला की या महिला ज्या आहेत ते जेव्हा क्षितिज ठाकूर यांच्याशी बोलत होता त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा यांनी म्हटला की गेल्या काही महिन्यांपासून हे बिल्डरच्या सतत मागे लागल्या होत्या, जागा मालकाच्या मागे लागल्या होत्या की तुम्ही जे आहे ते बिल्डिंग रिपेअर करा किंवा किमान त्या ठिकाणी रिडेव्हलपमेंट करा, जेणेकरून या ठिकाणी हे सुखसोयी जे आहेत ते भोगू शकतात, किमान जिवंत राहू शकतात. म्हणजे आज जे मृत्यू झाले ते झाले नसते. चाळ माफियांची तर काही चूक, चाळीमध्ये राहणाऱ्यांची तर काही चूकच नव्हती आणि आज त्यांचाही निर्दोष जीव तो आहे तो गेलेला आहे. आत्तापर्यंत जवळपास 10 मृतदेह अजून बाहेर काढण्यात आले आहेत, ज्याच्यामध्ये महिला पुरुष जे आहेत, त्याचमध्ये काही मुली देखील आहेत. आता जी नागरिक आहेत त्यांच्यामध्ये ह्यांचे देखील आपली अशी काही लोकं आहेत जी दगावली आहेत, जी अजून बेपत्ता आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं ही बिल्डिंग जी आहे ती पडण्यामागचा मुख्य आरोपी कोण आहे, कारण ह्या बिल्डिंगला रिपेअर करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून जेव्हा मागणी होत होती तेव्हा का बिल्डर जो आहे त्यांनी ऐकलं नाही आणि आज ही संपूर्ण घटना जी आहे ती घडलेली आहे. आणि Vasai विरारमध्ये इतका मोठा अपघात कदाचित आज पहिलाच असेल की इतका मोठा अपघात घडला आहे. इमारत दबून अनेक लोकांचा जो आहे तो जीव गेलेला आहे. काय सांगाल का की तुम्ही म्हणत होतात की बिल्डिंग जी आहे ती रिपेअर झाली पाहिजे अशी तुम्ही मागणी करत होतात आणि बिल्डर ते ऐकलं नाही, काय सांगाल?
तो बोले, त्याला सांगितलं नाही, आम्ही वकील केलेले, त्यांनी सांगितलं नाही की 15,000 तुम्हाला लागतील रूम मागे. तर आम्ही वकील बिल्डरला बोलवलं, सांगितलेलं, मिटिंग घेतलेली, तर बिल्डर बोलतो जास्त पैसे आहेत, बघूया आपण दुसरा वकील बघूया. आम्ही बोललो चालेल दुसरा बघा, पण आम्हाला ओके पाहिजे आणि आमचा जीव वाचला पाहिजे. ते असं करून करून आम्हाला दिवसामागे दिवस घालवला त्यांनी दोघांनी पण,
बिल्डरनी पण आणि वकिलांनी पण.
वकिलांनी नाही, जागे मालकाने, जागे मालक आणखीन वकील.
बिल्डरने. मग आज जेव्हा ही संपूर्ण घटना घडली आहे, काय जागा मालक तुमच्यासोबत आहे की नाही?
नाही नाही नाही, त्यानं बघितलं पण नाही. तो हा बघा बंगला बंद करून तो निघून गेला. आम्हाला बघितलं पण नाही, जिवंत किती आहेत मेलेत किती बघितलं नाही. बिल्डर आलेला होता, पण बिल्डर तो पोलीस लोकांनी नेला नाही त्यांना.
अटक केलेली आहे.
हो,
आता काय तुम्ही राहताय कुठे, काय परिस्थिती आहे?
आम्ही अजून बाहेरच आहेत, आम्ही कुठे सुद्धा राहत नाही. काल जेव्हा झाली घटना घडली तिथपासून आम्ही इथेच आहेत.
ताई तुम्हाला विचारेन, काल संपूर्ण संभाषण जे झालं क्षितिज ठाकूर यांच्यासोबत, आतापर्यंत काय परिस्थिती आहे, मृतदेह किती सापडले आहेत, काय कंडिशन आहे?
मृतदेह जवळपास 18 जणांचा सापडलेला आहे आणि अजूनही 4 मृतदेह सापडायचे बाकी आहे. जे आमची यादी आहे, ज्या हिशोबाने आम्ही बनवले, एकमेकांना विचारून जे बिल्डिंगमध्ये राहणारे आहेत त्यांच्याशी संभाषण करून जे आम्ही यादी बनवले त्याच्यात मग अजून आमचे 4 मृतदेह काढायचे बाकी आहेत.
म्हणजे फक्त इमारतींचे आहेत, चाळींचं माहिती नाही आहे.
हो, चाळींचे तर काही गेलं नाही, त्यांना इंजुरी झालेली ते त्यांना सारवार केली आपण.
चालेल मग जगवले,
आज त्यांच्या पण बिल्डिंग तुटण्यामुळे त्यांचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे.
किती वर्ष राहताय तुम्ही इथे?
आम्ही इकडे 15 म्हणजे झाले 2009 पासून, म्हणजे मी 2011 पासून राहते.
म्हणजे जवळपास 15 वर्षांचा तरी संबंध आहे या लोकांसोबत.
हो हो, 2009ची बांधकाम आहे आणि 2011 पासून मी तरी राहते.
म्हणजे आज इतकी दुर्दैवी घटना घडली अचानक, जे एका तासामध्ये होतच नव्हतं झालं, तर आज काय भावना आहे? कारण अचानकच तुम्ही 15 वर्षांपासून जे त्यांचे संबंध होते त्याच्यासोबत.
भावना आमची अशीच आहे का ह्यांच्यावर सक्त कारवाई करा आणि आमची राहायची सोय हे आम्हाला न्याय मिळवून द्या, आम्हाला न्याय मिळवून द्या.
आणि आमचा हक्क आम्हाला भेटला पाहिजे
कारण काय आहे का आम्ही जेव्हा मिटिंग घेत होतो तेव्हा जागे मालकनी आम्हाला सतत वारंवार आम्ही जेव्हा जागा नावावर करण्यासाठी जी प्रोसेस करणार होतो त्याच्यासाठी आम्हाला जो खर्च सांगितला गेला होता त्याच्यामध्ये जागे मालकाने अडथळा आणला आणि आम्हाला सतत सांगितलं का बिल्डिंग पडली का तुम्हाला मी इकडनं हकलणार असं. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला त्यांनी सतत 4 माणसांसमोर बिंदास धमकी दिलेली आहे.
पण आता प्रशासन तर काय, म्हणजे प्रशासन काय उत्तर देते याच्यावर?
मग त्यांच्या प्रशासनची अजून काय आमचं असं बोलणंच झालेलं नाही आहे, कारण की अजून दगावलेली लोकं बाहेर येईपर्यंत त्यांनी आम्हाला थांबायला सांगितलेलं. तर आज आता दगावलेली जवळपास सगळी भेटायला लागली, आता 3-4 मृतदेह बाकी आहेत, ते सापडली का आम्ही सांगितलं का उद्या सगळ्यांशी भेट करूया आणि बोलूया म्हणून, त्याच्यासाठी आम्ही थांबलो आहे.
आता ही इमारत जी आहे, जर ही इमारत इलिगल असेल आणि जर ती पाडण्यात आली तर प्रशासन जे आहे ते हात वरती करतं, म्हणतं की आमचं काही घेणं देणं नाही. जर हात वरती केलं तर काय, म्हणजे तुम्ही पुढे काय कराल? काही अजून असं विचार केला आहे का डोक्यामध्ये काही?
असं काय अजून विचारच नाही केला आहे, कारण की मग आज आम्हाला मग थांबून काय अर्थ आहे. आम्ही मृतदेह निघाले, आज जे काही माणसं दबली गेली आहेत त्याच्यावर कारवाई आज बघायला गेलो तर जे रूम मालक आहेत काही बिल्डिंगमधले 50 रूममधले 25 फ्लॅट विकले गेलेत, बाकीचे 25 फ्लॅट जागा मालक आणि बिल्डरचे आहेत. मग आज जर त्यांना BMC notice असल्यामुळे जर त्यांचे ह्या माणसांचे जे जीव गेलेले आहेत त्याला कारणीभूत कोण, आणि मग ते त्यांना बाहेर का काढलं गेलं नाही अजून, मग त्यांच्यावर कारवाई का केली की नाही गेली नाही? आमचा सोडा, चला तुम्ही आम्हाला म्हणतात का तर तुम्ही हात वरती कराल, तुम्ही हात वरती कराल, मग त्यांना जर नोटीस भेटली मग त्यांना ह्या माणसांचा जीव घेण्याचा काय अधिकार होता?
नक्की.
मग त्यांच्यावर कारवाई का नाही करत आहे? जर त्यांच्यावर कारवाई नाही करत आहे ह्याला दोषी मग सगळेच आहेत ना.
अगदी.
मग आमच्यासाठी मग तुम्ही आम्हाला जर काही नाही करून देत आहे तर मग ह्यासाठी आम्ही कोणाकडनं अपेक्षा करायची?
आता निवारा पण काही नाही आहे.
मग
आता पाऊस कधी पडू शकतो, पावसाचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत.
आज आम्ही कालपासून तरी आम्ही एवढे पेशन्स आम्ही लोकांची ओळख पटवून दिल्या, आज आमच्या तेवढी त्यांच्यामध्ये माणुसकी नाही आहे. मग आम्ही माणुसकी तुमच्याबरोबर वागली आणि तुम्ही आमच्याबरोबर जर असा व्यवहार करणार असाल तर आम्ही कोणाकडे बघायचं? आम्ही प्रशासनाकडे नाही जाणार तर आम्ही कोणाकडे जायचं? आम्ही आमचं एखादा जीवाचं वाईट बरं वाईट करू, आणखीन काय होणार आहे? जे ह्या लोकांचं झालं, जे ह्या लोकांची जबाबदारी आहे ते आमची होईल, पण ह्याला जबाबदार कोण असेल? मग हेच BMC असेल, हेच प्रशासन असेल.
प्रशासन असं हातच नाही उचलू शकत ना, निष्पाप जीव गेलेले आहे त्याच्यामध्ये खूप सारे.
तुम्ही या इमारतीत राहत होता?
भलेही हो, आम्ही इथेच राहतो.
हो. कधी काढलं तुम्हाला बाहेर?
काढलं नाही, हे पडल्यावरती आम्ही घाबरून बाहेर आलोय आणि तेव्हाही आम्हाला माहिती नव्हतं की ही पडले करून, कारण का इथे मोस्ट ऑफ वेळेला विरारमध्ये ही कंडिशन आहे की जरा पाऊस आला की शॉर्ट सर्किट सुरुवात होतात.
काढलं नाही, पूर्ण पडली तेव्हा घाबरून आम्ही बाहेर आलो.
तर आम्ही हे खूप बघितले तिथे, त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यांदा असंच वाटलं की शॉर्ट सर्किट झालं किंवा कुठचं तरी काहीतरी भाग पडला, म्हणून आम्ही सर्वजण पहिला जाऊन त्या साईडला बघितलं, पण तिथे आम्हाला असं काही पडलेलं दिसलं नाही.
हो.
काही 3-4 जेंट्स आमच्या बिल्डिंगमधले अक्षरशः ते एवढे वाचलेत की ते तिथून 2 मिनिटावरती निघाले आणि तिथल्या तिथे ती बिल्डिंग पूर्णपणे कोसळली.
मलबा पडलाय,
आणि मग आमची घरातली काही माणसं वगैरे हे सर्व बाहेर होते, तेव्हा आम्ही घाबरून गेलो. जेव्हा आम्ही जिन्यावरनं उतरायला निघालो तेव्हा आम्हाला कळालं की त्या साईडचा भाग पूर्णपणे पडलेला आहे करून.
लोक पण गेली त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये लोक, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढी गेली असतील, पण आत्ता अक्षरशः एवढी बाहेर पडतायत ना की आम्हाला पण हे होतं की एवढी माणसं कशी काय दगावली गेले. कारण का आम्ही ह्या साईडचे ओनर जे आहोत ते आलेले आहोत, पण तिकडे त्या साईडला जेवढी माणसं होती ती एकही व्यवस्थित बाहेर आलेला नाही आहे. आणि ह्याच्यावरती आम्हाला
आणि सर्व ती भाडोत्रीच होत. तर आम्हाला थोडंसं सामान दिलं, कपडा वगैरे काहीच नाही. आम्ही कालच्या ते पण कालच्यापासून आम्ही विनंती केलेली आहे.
त्याच्यासाठी पण आम्ही कालपासून इतक्या विनवण्या केल्या आहेत, नाही नाही नाहीच बोलत होते ते आम्हाला.
फक्त कालच्यापासून आम्ही एका ड्रेसवरती आहे, एका मॅक्सीवरती आहे आम्ही.
घरातले डॉक्युमेंट्स वगैरेचं काय आहे आता कंडिशन?
आता डॉक्युमेंट्स ॲक्च्युली आम्ही कालपासून त्यांना सांगतोय की तुमच्या पर्सन्स बरोबर आम्ही येतो, कोणतरी आम्ही आमचा जीव धोक्यात घालून येतो, पण आमच्या ज्या मौल्यवान आम्ही जे एवढे वर्ष कष्टाने कमवलेलं, जे आम्ही आता एका क्षणात गमावलंय, ते आम्ही काढायला आम्ही स्वतः येतो, पण तुम्ही थोडीशी आम्हाला मदत करा, फक्त आमच्याबरोबर जा.
आम्हाला डॉक्युमेंट दिलेले.
त्याच्यानंतर आत्ता दुपारी कुठेतरी ती लोकं तयार झाली आणि थोडीशी मदत आम्हाला केली आहे. प्रत्येकाच्या घरातलं थोडं थोडं सामान निघालेलं आहे, पण ह्याच्यामध्ये प्रशासनाने हात वरती करणं आणि आमच्यावरती नुकसान येणं ह्यात आमची चूक नाही. जर प्रशासनाला ही गोष्ट माहिती होती, प्रशासनाकडनं ही नोटीस आली होती, तर त्याच वेळेला त्यांनी बुलडोजर आणून इथे बिल्डिंगच्या खाली ठेवला असता तर अख्खी फॅमिल्या जेवढ्या होत्या हा, तर अख्ख्या फॅमिलीला जेवढ्या होत्या तेवढ्या सर्व निघाल्या असत्या.
म्हणजे महानगरपालिका पण ह्याच्यामध्ये चुकलेली आहे कुठेतरी.
आज जे हे नुकसान झालं ते कोणाचं झालं नसतं.
झालं नसतं. तुम्हाला विचारणं आता काय अपेक्षा काय प्रशासनाकडून, काय मदत हवी आहे?
आम्हाला आमची सोय पाहिजे. आम्ही कुठे राहणार? मुलांना घेऊन कशी राहणार? पावसामध्ये राहणार काय? कालच्यापासून रस्त्यावर पडली हो.
कशाची सोय दिली नाही ना आम्हाला.
कशाची सोय नाही दिली आम्हाला.
आमच्या सगळ्या वस्तू घरामध्ये आहेत.
सर्व वस्तू आमच्या घरामध्ये आहे, बिस्तरा सकट ते कपड्यांसकट.
मग आमच्या काहीच काहीच फायदा नाही तिकडं.
सोनं वगैरे सगळं.
सोनं आम्हाला जे होतं थोडंफार ते आम्हाला संध्याकाळी दिली, बाकीचं कपडे वगैरे सर्व घरीच आहेत.
ते आज दुपारी आम्हाला उपलब्ध करून थोड्या थोड्या गोष्टी दिलेल्या आहेत.
मग आता तुम्ही राहायला कुठे? कारण पाऊस कधी पण येतो.
इथेच आहात आम्ही, इथेच आहेत, कुठेच नाही, कुठे जाणार, इथेच आहात.
एक
कुणाची ओळख आहे त्यांच्या घरी जाता.
एक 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 बोला, एक एक बोला.
इथेच आहो आम्ही, पावसामध्येच भिजताव.
घरात किती लोक आहेत? लहान मुलं आहेत, काय आहेत?
दोन मुली आहेत, माझे सासरा आहे, पाठवली जरा रिलेटिव्ह माणसांकडं. आणि आम्ही नवरा बायको सर्व आमच्या बिल्डिंगची सर्व एकामेकाला सपोर्ट करतो, पकडतो की काही नाही आपलं गेलं.
कोणत्या राजचा मुद्दा आहे यांच्या आता यांना जसं की बाहेर अचानकच हे लोक निघाले जेव्हा संपूर्ण अपघात झाला त्याच्यानंतर जे आहे ते आता जो काही प्रकार सध्या सुरू आहे 24 तास व्हायला आलेले आहेत या संपूर्ण घटनेला, दुर्घटनेला, आणि अजूनही यांना कोणतं उत्तर थेट प्रशासनाकडून येत नाहीये.
बैटरी लो ऑप्शन.
त्यामुळे आजचा दिवस तर कसा बसा निघाला, परंतु उद्या संध्याकाळपर्यंत जेव्हा ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली असेल, यांची इमारत देखील तोडण्यात येईल आणि ह्यांचं जे मौल्यवान सामान होतं ते देखील आता त्याच्यातून जाईल. तर कुठेतरी या संपूर्ण मुद्द्यामध्ये आता प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी का, काय अपेक्षा आहे? कारण या लोकांचं म्हणजे जवळपास जर आपण आज एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायला गेलो हजारांच्या म्हणजे अगदी 20,000च्या वरती ती येते. आज या लोकांनी अनेक काय काय आपलं आठवणी गमावलेल्या आहेत, वस्तू गमावलेल्या आहेत. तर काय सांगा, नुकसान भरपाईची काय अपेक्षा?
आम्हाला प्रशासनाकडून अपेक्षाच आहे की त्यांनी आम्हाला नुकसान भरपाई करून द्यावी आणि ते करून देतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. कारण की आज जे काय आले आहेत आणि आम्हाला जे आधार दिला आहे का तुम्ही जरा धीर धरा, त्या माणसं दबलेली आहेत त्यांना पहिला काढूया, त्याच्यानंतर आम्ही तुमची सोय करू. आम्हाला तसं आश्वासन दिलं गेलं आहे आणि ते आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला नुकसान भरपाई पण करून द्या, आमची राहायची सोय पण करा आणि पुढचं आम्हाला काय कसं करून द्याल त्याची पण आमची सोय करा.
नक्की. जसं की आपण या संपूर्ण मुद्द्यामध्ये पाहिलं, आतापर्यंत Vasaiमध्ये 2 महिन्यामध्ये ही तिसरी इमारत पडण्याची घटना आहे. आज या वर्षीच्या पावसामध्ये जवळपास आधी जी आहे ती सनसिटीच्या इथे nalasopara कॅपिटल मॉलच्या इथे एक इमारत पडली, त्यानंतर ही मालिका सुरू झाली, nalasopara पश्चिमेला ही दुर्घटना घडली आणि चक्क विरार पूर्वेला तर काही लोक जी आहेत ती ह्या संपूर्ण घटनेमध्ये मयत पावली. म्हणजे प्रशासन इमारती जेव्हा पडायला लागल्या होत्या, जेवढ्या धोकादायक इमारती आहेत, C1 ज्या इमारती आहेत ते पडून त्याच्याखाली लोक दबण्याची वाट पाहत होते का? आज जेव्हा आकडा जवळपास 10च्या वरती गेलेला आहे, म्हणजे 10 निर्दोष निष्पाप जीव आपण गमावलेले आहेत, तेव्हा प्रशासन आता पुन्हा एकदा C1 धोकादायक इमारतींचा मुद्दा हा ऐरणीवर घेऊन यावर कारवाई करणार, रिडेव्हलपमेंटचा मुद्दा समोर ठेवणार आणि ज्या इमारती इलिगल आहेत किंवा बिल्डर ज्यांना फसवून गेलेले आहेत, ज्याच्यावर बिल्डर काही करत नाहीयेत, कारण ही नागरिक जे आहेत ते मागणी करत होते, परंतु बिल्डरांच्या अरेरावीमुळे आणि हलगर्जीपणामुळे जे ते संपूर्ण फसलं, ह्याच्यावर आता प्रशासन कारवाई करणार का, एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि राहिली गोष्ट तर यांच्या निर्वाहाचा, यांच्या संपूर्ण निवाऱ्याचा आता काय पुढे मार्ग निघतो, प्रशासन यांना काय उत्तर देते पाहण्यासारखं असेल. धन्यवाद.
उसको ना भाई, ये खाली व्हाट्सएप कर देना, वीडियो बंद कर दो.